नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
सार्वजनिक गणेश विसर्जन मंडळांची भद्रकाली पोलीस ठाण्यात बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत पोलिसांनी अटी आणि शर्ती लादल्याचा आरोप करत सार्वजनिक गणेश मंडळांनी गणेश विसर्जन मिरवणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला. भद्रकाली पोलीस ठाण्यात सार्वजनिक गणेश मंडळांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते. पोलिसांनी मिरवणुकी संदर्भात अनेक नियम आणि अटी लागू करण्यात येतील असं स्पष्ट केलंय. त्यामुळे गणेश मंडळांनी गणेश विसर्जन मिरवणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला. या संदर्भात लवकरच तोडगा निघेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. या बैठकीला सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, सार्वजनिक गणेश मंडळाचे अध्यक्ष समीर शेटे, उपमहापौर प्रथमेश गीते, गजानन शेलार यांच्यासह पोलीस अधिकारी, गणेश मंडळांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश पाटील, Janasthan Hindu Times, Nashik.